नमस्कार. सखी सावित्री समिती सभा. सखी सावित्री समिती सभा सूचना. सभा क्रमांक दिनांक. सखी सावित्री समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक दहा दोन हजार चोवीस रोजी शाळेत दुपारी ठीक तीन वाजता सखी सावित्री समितीची सभा इयत्ता आठवीच्या वर्गात आयोजित करण्यात आले आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. <clears throat> अध्यक्ष, सखी सावित्री समिती. <clears throat> सभेपुढील विषय खालीलप्रमाणे: मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे, विविध शासकीय शिष्यवृत्तीची माहिती देणे, ताण तणावाचे व्यवस्थापन, किशोरवयीन मुलांचा आहार आणि ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा. यानंतर सभेतील उपस्थिती, अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा. अहवाल क्रमांक तीन. सखी सावित्री समितीची वार दिनांक दहा दोन हजार चोवीसच्या लेखी सूचनेनुसार सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक दहा दोन हजार चोवीस रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी सात सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून सखी सावित्री समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक एक, मागील सभेचे <clears throat> इतिवृत्त वाचून कायम करणे. ठराव क्रमांक एक. रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सुकुमारी श्रीमती यांनी सर्वांना वाचून दाखवले. सभेत घेतलेल्या सर्व विषयावर सखी सावित्री समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक.
विषय क्रमांक दोन, विविध शासकीय शिष्यवृत्ती योजनेची माहिती देणे. ठराव क्रमांक दोन. वार दिनांक दहा दोन हजार चोवीस रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. सभेमध्ये शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीमधील विद्यार्थ्यांसाठी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजना, हजरत महल शिष्यवृत्ती योजना, इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती योजना, एन एम एम एस शिष्यवृत्ती योजना तसेच विविध शासकीय शिष्यवृत्ती योजनेची माहिती या सभेमध्ये देण्यात आली. सभेमध्ये सर्व सदस्यांनी भाग घेतला. या च या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक तीन, ताणतणावाचे व्यवस्थापन करणे. ठराव क्रमांक तीन. वार दिनांक दहा दोन हजार चोवीस रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थी यांना शालेय शिक्षण घेत असताना बऱ्याच वेळा ताण येत असतो. हा ताण येऊ नये यासाठी विद्यार्थ्यांनी छंद जोपासले पाहिजेत. तसेच व्यायाम करणे, ध्यानधारणा करणे याविषयी चर्चा करण्यात आली. त्यांना आवडणाऱ्या गोष्टी करण्यासाठी वेळ देणे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक चार, किशोरवयीन मुलांचे आहार नियोजन. ठराव क्रमांक चार. वार दिनांक दोन हजार दहा दोन हजार चोवीस रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. किशोरवयीन मुलांच्या एकूण वाढीसाठी आवश्यक असलेल्या कॅलरीज किशोरवयीन मुलींसाठी सरासरी एक हजार आठशे ते दोन हजार दोनशे किंवा त्याहून अधिक कॅलरीची आवश्यकता असते. निरोगी शारीरिक विकास आणि ऊर्जेसाठी कर्बोदके, चरबी आणि प्रथिने आवश्यक आहेत. निरोगी वाढ आणि चैतन्य यासाठी जीवनसत्वे आणि खनिजे यांचा समावेश असणे आवश्यक आहे. भाज्या. चौदा ते अठरा वयोगटातील किशोरांना आहारात समाविष्ट केलेल्या सामान्य भाज्यामध्ये पालक किंवा केळी, सोयाबीन, बटाटे आणि फुलकोबी यासारख्या हिरव्या पालेभाज्यांचा समावेश होतो. फळे. किशोरवयीन मुलांनी दररोज फळांचे सेवन केले पाहिजे. हे ताज्या फळांमध्ये असू शकते, जसे की सफरचंद आणि बेरी किंवा भाजलेली आणि कोरडी फळे जसे की मनुका इत्यादीवरती चर्चा करण्यात आली.
दुग्धजन्य पदार्थ. किशोरवयीन मुलांना दररोज सुमारे तीन कप दुग्धजन्य पदार्थ खाण्याचा सल्ला दिला जातो. दूध, चीज आणि दही यासारख्या परिचित दुग्धजन्य पदार्थाची शिफारस केली जाते. याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक पाच, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व स्त्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, सखी सावित्री समिती. धन्यवाद.